ते मी गिरीश भाऊनी केलेली आहे. त्यांचे जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
इंद्रायणी नदी.
परंतु एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो, जे सगळ्यांनाच माहिती आहे, इथे सगळ्यांना माहिती नसेल की आपल्याकडे जे दाखला दिला जातो त्या वडिलांच्या रक्तसंबंधाला दिला जातो आणि त्या रक्तसंबंधातल्या सगळ्या लोकांना दाखला देण्याचा निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेला आहे.
हो, त्याला ड्रोन बंद करायला सांगा ना. त्याला ड्रोन सांगा बंद करायला, आवाज येतोय.
हे मी स्वतः त्यांना परवा देखील सांगितलेलं आहे. तर सगळ्याच गोष्टी मी इथं सांगत नाही, परंतु त्याच्यातनं ते समजूतदारपणे मार्ग काढतील याची खात्री.
इंद्रायणी नदी संदर्भात अ, विधानसभेत घोषणा आली, काम कधीपर्यंत सुरू होईल?
इंद्रायणी नदीची घोषणा ही फक्त विधानसभेमध्ये झाली नाही, तर त्याच्या अगोदर मी दीड महिना स्वतः पिंपरी चिंचवडमध्ये आलो होतो. इंद्रायणी, पवना ह्या ज्या नद्या आहेत, ह्या ज्या एम I D सीकडनं काही प्रदूषित होत असतील, काही रिअल इस्टेटकडनं होत असतील, काही महानगरपालिकेचं पाणी त्याच्यामध्ये जात असेल, तर त्याचा आपण डी पी आर करतो आहे. तीन वर्षाचा तो प्रकल्प आहे. किमान दोन हजार कोटी रुपये त्याला खर्च येणार आहे. आणि P M R D A, त्याच्यानंतर तुमची महानगरपालिका.